नंतर हे प्रश्न यशातून, मोदी आणि अमित शहांच्या यशातून निर्माण होणारे प्रश्न आहेत.
2014च्या निवडणुकीत भ्रष्टाचार हा मोठा मुद्दा होता. सगळ्या घोटाळ्यांची पार्श्वभूमी त्याला होती. त्या तुलनेत 2019ला बालाकोट आणि हे सगळं पुलवामा हे विषय आले. आता मधल्या काळामध्ये ज्या भ्रष्टाचाराबद्दल विरुद्ध लढा देऊन भाजपाने सत्ता स्थापन केली, त्या सगळ्या पतितांना पावन करण्याची सगळी मोहीम सुरू झाली. याचा भाजपाच्या वाढीवर तसा परिणाम झालेला दिसत नाही. तर भ्रष्टाचार हा मुद्दा आता निवडणुकीत किती महत्त्वाचा राहिला आहे असं वाटतंय?
कसं म्हणजे ना, भ्रष्टाचार हा तात्कालिक मुद्दा असतो, तो काही निवडणुकीतला महत्त्वाचा मुद्दा ठरत नसतो. एखादं प्रकरण एखाद्या वेळेला गाजतं तेव्हा तो थोडासा होतो, म्हणजे जसं बोफोर्स असं एकेकाळी सगळेजण म्हणत होते तसं होतं. आणि 14 साली भ्रष्टाचार हा मुद्दा महत्त्वाचा झाला, त्याला केवळ भ्रष्टाचाराचे मुद्दे हे कारण नव्हतं, तर त्याला त्याच्या भोवती बाकीची सगळी आरास ही मांडली गेलेली होती. म्हणजे अण्णा हजारे रामदेव काय ते दिल्लीला जाऊन उपोषणाला बसणं, त्याच्यानंतर रामदेव बाबांसारख्या कॅरेक्टरचं त्याच्यामध्ये प्रवेश होणं, त्याच्यानंतर किरण बेदी, अरविंद केजरीवाल यांच्यासारखे उपटसुंभ तिथे जाऊन त्यांनी राजकारण सुरू करणं आणि त्याला नंतर संघाने पाठिंबा देणं, या सगळ्या गोष्टी रिट्रोस्पेक्टिव्हली मागणं वळून पाहिल्यानंतर जणू काही ठरवून केल्यासारख्या दिसतील इतक्या सुरळीतपणे 12-13 साली झालेल्या होत्या. आणि त्यावेळेला भ्रष्टाचाराची प्रकरणं तर होतीच, ती आपल्या राजकारणात नेहमीच असतात, त्यामुळे भ्रष्टाचार राजकारणात तेव्हा नव्हता असं मी अजिबात म्हणत नाही, पण ती प्रकरणं होती. पण व्यवस्था कशी आतनं पोखरलेली असते त्याचं उदाहरण म्हणजे न झालेल्या भ्रष्टाचाराचे काल्पनिक आकडेसुद्धा कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरलनी सांगितले, असा तो काळ होता. आणि त्यामुळे एक माहोल तयार होत असतो एकेका मोमेंटला, एकेका टप्प्यावरती, तसा तो झाला होता. आणि UPA सरकार पडण्यासाठीच्या अनेक कारणांमध्ये मग ते एक ज्याला आपण म्हणूयात वरचं सगळ्यात रंगीबेरंगी अट्रॅक्टिव्ह दिसणारं सोपं कारण होतं. त्याच्यानंतर भ्रष्टाचार झाला नाही का मला माहिती नाही, पण झाला असं म्हणतात. मग तो का गाजत नाही? जसं निर्भया प्रकरण हे त्यावेळेला एक कॅटॅलिस्ट म्हणून झालं असं म्हटलं जातं, पण त्याच्यानंतर जेव्हा शेकडो किंवा 20-25च्या पेक्षा जास्त बायकांची इज्जत लुटली जाते आणि तिचा व्हिडिओ तयार केला जातो, तेव्हा देशामध्ये कुठेच असंतोष निर्माण होत नाही. ही काय भानगड आहे? तर त्याचं कारण मला असं वाटतं की त्या त्या मोमेंटला कोण कोणत्या गोष्टी पुढे रेटतं याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आणि पुन्हा एकदा तुमच्यात बसून अशी तुमच्यावर टीका करणं बरोबर नाही, पण 12-13 साली भ्रष्टाचार विरोधी आंदोलन आणि निर्भया प्रकरण माध्यमांनी कसं उचलून धरलं होतं, वाढवलं होतं आणि चांगल्या अर्थाने निर्भया प्रकरण पेटवलं होतं, त्याची तुम्ही आत्ताच्या प्रज्वल प्रकरणाशी जर तुलना केली तर मला असं वाटतं की याचं उत्तर कळेल की कोणत्या क्षणी कोणते मुद्दे पेटतात आणि का पेटत नाहीत. याला आंतरिक कारणांच्या इतकीच वातावरणातल्या इतर घटकांची कारणं असतात.
सर, आत्ता खरं तर ही निवडणूक ही सामान्य निवडणूक आहे, वेगळं असं काही लाट नाही वगैरे असं तुम्ही सांगितलं. गेल्या 15-17 वर्षातल्या जर निवडणुका पाहिल्या तर 2009, 14, 19 आणि आत्ता, ह्या निवडणुकांमधली अशी कुठली निवडणूक आहे का जी खूप वेगळ्या पद्धतीने लढली गेली होती? आणि या वर्षीच्या निवडणुकीचा विचार केला तर महाराष्ट्रापुरतीही